महायुतीकडून सातारा लोकसभेसाठी इच्छुक उमेदवार खासदार udayanraje भोसले यांनी आज कराड येथील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीला अभिवादन केले. महायुतीच्या कराड येथे होणाऱ्या मेळाव्यासाठी खासदार udayanraje भोसले हे कराडमध्ये आले असताना त्यांनी कार्यकर्त्यासह या ठिकाणी हजेरी लावली. लोकसभा उमेदवारी जाहीर होण्यास वेळ का? उदयनराजेंनी सांगितले कारण. भारतीय जनता पक्षाकडून chatrapati udayanraje भोसले यांना अद्याप उमेदवारी जाहीर करण्यात आली नाही. उदयनराजेंची दिल्लीवारी झाल्यानंतर 5 ते 6 याद्या जाहीर झाल्या, तरीही उदयनराजेंना उमेदवारी मिळाली नसल्याने यावरून उदयनराजेंनी आपल्या विनोदी शैलीत मजेशीर उत्तर दिले. udayanraje म्हणाले, मोठ्या लग्नाच्या यादीला वेळ लागतो, त्याचप्रमाणे सातारा लोकसभा उमेदवारी जाहीर होताना मोठं लग्न, मोठी यादी असल्याने वेळ लागत आहे, असा खोचक टोला दिला.
5 ते 6 याद्या भाजपच्या प्रसिद्ध झाल्या, जाहीर झाल्या, मात्र आपली उमेदवारी क्लीन चेहरा असताना का वेळ लागत आहे?
Thank you, clean चेहरा. सॉरी, पण आज जरा दाढी करायचं राहून गेलं, एवढा क्लीन नाही आहे, पण असेल आता काय याद्या, लग्नात सुद्धा आपण याद्या करतोच ना, ही यादी ते यादी. ज्यावेळेस मोठं लग्न असतं त्यावेळेस त्याचं अजून याद्यांना बरंच काही असतं ना, त्याच्यात हे पाहिजे ते पाहिजे, हे नको ते नको. त्यामुळं मोठ्या लग्नाच्या याला मोठी यादी आणि त्यात वेळ जातोच, एवढंच बोल.
कराडमध्ये तीन मतदारसंघ जे आहेत, कराड उत्तर, कराड दक्षिण आणि पाटण, हे महत्वाचे आहेत आणि या ठिकाणी होणारा मेळावा हा किती महत्वाचा वाटतो तुम्हाला?
सगळे मेळावे महत्वाचेच असतात ना. मेळाव्याच्या जेव्हा मेळावा आपण घेतो तेव्हा लोक त्या एकत्र येतात, त्यांच्या व्यथा मांडतात आणि त्या विचाराची देवाणघेवाण होती आणि त्याच्यातनंच एक मार्ग निघतो. त्यामुळं महायुतीचा हा मेळावा जरी असला तर मी म्हणतो हा इलेक्शन हा एक लोकशाहीतल्या प्रक्रियेचा भाग आहे, पण मेळाव्याच्या माध्यमातून ज्यावेळेस लोक वेगवेगळ्या भागातून एकत्र येतात त्यावेळेस म्हणजे त्यांची भेटी होतात, गाठभेट होती. आपल्याला माहिती आहे की धावपळीच्या युगामध्ये तर आता प्रत्येकजण म्हणजे इच्छा असून सुद्धा मित्र मित्रांना भेटायचं म्हणलं तरी म्हणजे दैनंदिन कामकाजातनं वेळ मिळत नाही. मेळाव्याच्या माध्यमातून सगळे एकत्र येतात, चांगलं.